भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर यांच्या वतीने सूर्यपुत्र भैयासाहेब उपाख्य यशवंतराव आंबेडकर जयंती महोत्सव तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त शाहू स्मारक दसरा चौक कोल्हापूर येथे पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव मान्य BH. गायकवाड यांना भैयासाहेब आंबेडकर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला.
सर्वांना जय भीम.
ते काम करत आहेत. पूर्ण पंचक्रोशीमध्ये एक आदर्श वकील, एक जनसामान्यांचा वकील म्हणून ज्यांचं नाव आहे ते ॲडव्होकेट ममतेश रामदास आवळे साहेब यांचा पुढील हा सत्कार सुरेश सुधाकर सर यांच्या शुभ हस्ते होईल.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूरच्या माध्यमातून 12 डिसेंबर पासून आपण भैयासाहेब आंबेडकर स्मृती पंधरवडा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण साजरा करत असतो.
सुरेश सुधाकर सर आपल्या हस्ते ॲडव्होकेट ममतेश आवळे साहेबांचा सत्कार होईल.
दरवर्षी जवळजवळ गेले 2 वर्ष झालं, आजचा हा तिसरं वर्ष आहे.
यानंतर प्रवीण जाधव साहेब, प्रवीण जाधव साहेब यांनी तयार व्हायचं आहे.
घराघरामध्ये आंबेडकरी चळवळ, भैयासाहेब आणि आंबेडकर कुटुंब हे पोचावं आणि त्यांच्या माध्यमातून धम्मसुद्धा पोचावा यासाठी दरवर्षी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तरच्या माध्यमातून आपण चला भैयासाहेब समजून घेऊया.
ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांनी आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे. प्रवीण जाधव सर, संदीप गोलम सर यांच्या हस्ते प्रवीण जाधव सरांचा सत्कार होईल.
जे भैयासाहेब जे आहेत हे भैयासाहेब समजून लोकांना सांगण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून धम्म लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर नेहमी प्रयत्न करत असते.
गोलम सर आहे का? गोलम सर. ॲडव्होकेट ममतेश आवळे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
आणि याच्या माध्यमातून आपण दरवर्षी भैयासाहेब आंबेडकर स्मृती गौरव पुरस्कारही देतो.
सर्वसामान्य जनतेचा ज्यांच्यावर अन्याय होईल त्यावेळी एकच नाव लक्षात येतं, ते म्हणजे आवळे साहेब.
याचा समारोप जो आहे हा समारोप आपण स्मृती गौरव पुरस्काराने आपण या ठिकाणी करत असतो.
परंतु आज या पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव एक आदर्श आहे. प्रवास ॲट्रॉसिटी ॲक्ट सुद्धा एका
आणि त्या निमित्तानं आज कोल्हापूर या ठिकाणी शाहू स्मारक भवन येथे आपण आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचाही जन्मदिवस आपण सर्वजण या आपल्या सर्वांना भैयासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनाच्याही आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय आणि या महामानवांना अभिवादन करतोय.
बहिष्ठ म्हणजे सवर्णावर अन्याय झाला त्यावेळी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केस लढवली. खूप धन्यवाद सर. प्रवीण जाधव साहेब, प्रवीण जाधव साहेब, संदीप गोलम सर यांच्या उपाध्यक्ष, संरक्षण उपाध्यक्ष संदीप गोलम यांच्या हस्ते हा प्रवीण जाधव साहेब पुरस्कार आहे.
आणि धम्मज्योत गावागावामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी ज्या भैयासाहेबांनी अथांग परिश्रम घेतले त्यांनाही या ठिकाणी विनम्र अभिवादन करतोय आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय.
यानंतर सुनीता भीमराव कांबळे, शिरोळ, शिरोळ तालुक्यामध्ये धम्म चळवळ आणि वंचित बहुजन आघाडी आंदोलनासाठी सहकुटुंब धडपडणारे सुनीता भीमराव कांबळे यांनी वंचित
धन्यवाद. Thank you.
आज भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जो इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो खरोखरच स्तुत्य असा आहे.
बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा चालून काम करण्याचं श्रेय जे आहे ते दोघांचं आहे. म्हणजे बबन कांबळे सर असतील आणि कांबळे सर असतील
आणि सावित्रीबाई फुल्यांनी जे ज्ञानाची ज्योत मुलींच्यापर्यंत पोहोचवली आणि आज महिला सर्व जगतामध्ये सगळ्यात पुढे आहेत, भारतामध्ये सगळीकडे पुढे आहेत, त्याचं श्रेय सर्व सावित्रीबाई फुलेंनाच जातं.
यांचा पुणेकर मॅडम यांच्या हस्ते हा पुढील सत्कार होईल. संदीप कांबळे सोने मॅडम,
आणि अशा या सावित्रीबाई फुलेंना माझे विनम्र अभिवादन. तसेच डॉक्टर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी जे बौद्ध समाजासाठी महान कार्य केलेलं आहे त्यांनाही माझे विनम्र अभिवादन.
पुणेकर मॅडम
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
गजानन गोले यांचा सत्कार सचिन काळेकर गगन तालुका अध्यक्ष यांच्या हस्ते होईल.
Buddhist society of India या धम्मसंस्थेच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा उत्तर या धम्मसंस्थेच्या माध्यमातून आज माता सावित्रीबाई फुले जयंती आणि भैय्यासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं अनेक उपक्रम या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा शाखेच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहेत.
यानंतर पुढील सत्कार जो आहे तो आहे संदीप पांडुरंग गोलमसर, एक आदर्श बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये सैनिकांचं काम तयार करण्याचं मोठं काम त्यांनी आपल्या शिरावर घेतलं आणि ते पूर्ण करत आहे. आणि येत्या 100 वर्षामध्ये म्हणजे 2027 ला
गेले 15 दिवस भैय्यासाहेब आंबेडकर जयंती 12 डिसेंबर पासून चला भैय्यासाहेब आंबेडकर समजून घेऊया या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण जिल्हाभर विविध तालुक्यामध्ये भैय्यासाहेब आंबेडकरांचं कार्य या जयंतीच्या निमित्तानं समजावून सांगण्यात आलं.
सगळ्यात जास्त सैनिक दिले असतील त्यांचा सत्कार बाबासाहेब मांगलीकर यांच्या हस्ते व्हावा. आणि त्यांनी आपल्या ऑफिससाठी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आपल्याला भेट दिलेली आहे, ती पण जिल्हाध्यक्षांनी स्वीकारावी.
आज यशवंत विवाह सूचक मंडळ या मंडळाचं उद्घाटन आज या ठिकाणी करण्यात आलं. तसंच जिल्हा शाखेचं कार्यालय महालक्ष्मी चेंबर या ठिकाणी त्या कार्यालयाचं देखील उद्घाटन करण्यात आलंय.
संदीप गोलप सर यांचा सत्कार मांगलीकर सर. हो या समोर या, समोर या.
आणि या आंबेडकरी चळवळीमध्ये, धम्म चळवळीमध्ये ज्या लोकांनी
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर कार्यालयाला गोलप सर
मान्यवरांनी काम केलेलं आहे, त्याग करतायत, धम्मसंस्था, समता सैनिक दल, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत, अशा मान्यवरांचा सत्कार मग ते पत्रकारिता असेल, उद्योजकता असेल, केंद्रीय शिक्षक असेल, शिक्षिका असेल, बाहेरच्या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जाऊन धम्मप्रचार करतायत, असे केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, बौद्धाचार्य जे धम्मसंस्थेचं माध्यमातून बौद्ध धम्माचा प्रचार करतायत, अशा सर्व मान्यवरांचा, संघांचा, मंडळांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
प्रतिमा या ठिकाणी दिलेली आहे. जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप खूप धन्यवाद सर. पुढील सत्कार आहे. चला सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. एक 10 मिनिटांमध्ये हा कार्यक्रम, 5 ते 10 मिनिटांमध्ये हा कार्यक्रम संपन्न होईल. गोंधळमध्ये
आणि विविध स्तरावरून अतिशय आनंदाचा आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतोय.
बसून घ्यायचं आहे. साहेब,
शिरीष मधाळे, आत्मीय तालुका प्रतिनिधी, लॉर्ड बुद्धा TV channel. आज भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व माता सावित्री यांच्या जयंतीनिमित्त आज जो माझा सन्मान, मला पुरस्कार देऊन जो सन्मान करण्यात आला तो मला प्रेरणादायी आहे व इथून पुढे वंचित व दबलेला घटकांचा आवाज माझ्या पत्रकारितेच्या माध्यमातून देण्याचं काम मी ह्या ठिकाणी करेन.
गोंधळांच्या हस्ते हा पुरस्कार व्हावा. यानंतर श्रीकांत अमरू मिठारी, श्रीकांत मिठारी सरांचा हा सत्कार होईल. अत्यंत ज्येष्ठ असो आहे आणि धम्म कार्याचं काम
आणि हा पुरस्कार मी माझ्या सर्व सहकारी व माझे मार्गदर्शक आणि प्रेक्षक आणि वाचक.
आदरणीय श्रीकांत मिठारी सरांचा सत्कार होईल. मी विनंती करतो आदरणीय.